सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त मोदींनी त्यांना खास शुभेच्छा दिलेल्या आहेत. नमो ॲपवर त्यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि याच लेखामध्ये मोहन भागवत यांचं त्यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय भाजप आणि संघ यांच्यामध्ये ज्या घडामोडी घडतायत त्या अनुषंगानं आणि त्याच पार्श्वभूमीवर मोदींनी केलेलं हे कौतुक सर्व काही आलबेल असल्याचं सांगतंय. पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. सरसंघचालक मोहन भागवत यांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवस. त्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या नमो ॲपवर एक विशेष लेख लिहिलाय. या लेखात पंतप्रधान मोदींनी मोहन भागवत यांचं तोंड भरून कौतुक केलंय. संघाच्या शंभर वर्षांच्या प्रवासात भागवतजींचा कार्यकाळ सर्वाधिक परिवर्तनाचा कालखंड मानला जाईल असं मोदींनी म्हटलंय. मोदींनी मोहन भागवत यांचं कोणत्या शब्दात कौतुक केलंय पाहूयात. सरसंघचालकांच्या जबाबदारीला मोहनजींनी व्याप्ती दिली, पूर्ण न्याय दिला. सातत्य आणि जुळवून घेणं हे दोन गुण मोहनजींनी त्यांच्या हृदयात जपले आणि त्यांच्या कार्यशैलीत आत्मसात केले. संघाच्या शंभर वर्षांच्या प्रवासातील भागवतजींचा कार्यकाळ हा सर्वात परिवर्तनकारी. मोहनजींच्या व्यक्तिमत्वाचा प्रशंसनीय गुण म्हणजे त्यांचा मृदुभाषी स्वभाव. श्रवणाची अपवादात्मक क्षमता त्यांना लाभली आहे. मजबूत आणि समृद्ध राष्ट्रासाठी स्पष्ट दृष्टिकोन आणि निर्णायक कृती आवश्यक आहे. मोहनजी या दोन्ही गुणांनी परिपूर्ण आहेत. मोहनजी वसुधैव कुटुंबकम या विचारधारेचे मूर्तिमंत उदाहरण आहेत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी गेल्या पाच सहा दशकात एकत्र काम केलं आहे. या काळात त्यांनी अनेकदा अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागसुद्धा नोंदवला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय महाल परिसरामध्ये आहे आणि नागपूरच्या रेशीमबाग परिसरातल्या हेडगेवार स्मारक समितीच्या या कार्यालयामध्ये आणि परिसरातल्या हॉलमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी सुद्धा अनेक कामा कार्यक्रमांना सोबत हजेरी लावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वाढदिवसाच्या दिवशी जो लेख लिहिला आहे, जो गौरव केला आहे, त्याचे अनेक अर्थ राजकीय वर्तुळात निघत आहेत.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप आणि पर्यायानं महायुतीला मोठा झटका बसला. देशात आणि राज्यात भाजपच्या जागा मोठ्या प्रमाणात घटल्यात. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत संघ सक्रिय झाला आणि भाजपला पुन्हा मोठं यश मिळालं. संघ आणि भाजपचे संबंध दोन्ही संस्थांच्या स्थापनेपासूनच चांगले राहिलेत. गेल्या अकरा वर्षात ते सर्वोत्तम राहिल्याचं संघ विचाराचे अभ्यासक सांगतात. तर मोदींनी भागवत यांचा केलेला गौरव ही महत्त्वाची घटना असल्याचं संघाचे पदाधिकारी आणि स्वयंसेवक सांगतात.
मग पंतप्रधान मोदींचं आजचं जे लेख आहे तो त्याच्याकडे बघावं लागेल.
आत्तापर्यंत माहीत नव्हतं का मोदींना की बा मस्त मोहनजींचा वाढदिवस केव्हा असतो? दोघंही समवयस्क आहेत, दोघंही साधारणपणे एकाच वेळेला संघामध्ये आलेले आहेत. असं असताना परस्परांचा वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे ह्या काही कधी संघाच्यात बसल्या नाही, पण एखाद्या वेळेला आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे असा विचार होणं आणि त्यातनं जर काही गोष्टी अधोरेखित होत असतील तर त्या केल्या पाहिजेत.
नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांना विविध वृत्तपत्रांमध्ये लेख लिहून शुभेच्छा दिलेल्या आहे. तसं पाहिलं तर याच्यामध्ये आश्चर्याची काहीही गोष्ट नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान तर आहेतच, पण ते संघाचे स्वयंसेवक सुद्धा आहे. त्यामुळे पंतप्रधान या नात्याने आणि स्वयंसेवक या नात्याने त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहे त्या खरोखर अमूल्य आहे.
दरम्यान आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी भागवत यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला एका जाहीर कार्यक्रमात त्यांचं अभिष्टचिंतन केलं. त्या सत्काराला उत्तर देताना भागवत यांनी संघाची नेमकी भूमिका स्पष्ट केली आहे.
नागपुर देशभक्ति की केंद्र है और आज हमारे बीच पूजनीय मोहन भागवत जी शामिल हुए हैं, पधारे हैं अपने सत्संग में। आपका कल जन्मोत्सव भी है, अमृत महोत्सव है, तो हम पहले अमृत महोत्सव मनाएंगे आपका आज।
ये आपके भाग्य के लिए मैं आपका अभिनंदन करता हूं। हमारे संघ में व्यक्ति का वर्धापन दिवस इसका कोई मतलब नहीं होता। वो तो मैं कुछ नहीं करता तो भी कल मेरे पचहत्तर पूरे होते, बीच में नहीं मरता तो उसके लिए कुछ करना नहीं पड़ता। ये बड़ी बात नहीं है। कितने साल जिए उससे ज्यादा महत्वपूर्ण है कैसा जिए। कैसा जिए, शिवजी के जैसा जिए।
गुढीपाडव्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधल्या रेशीमबाग परिसरातल्या हेडगेवार स्मारक परिसरात भेट देण्यासाठी आले होते. या दोन्ही नेत्यांमध्ये तेव्हा अर्धा तास चर्चाही झाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रत्येक कृती ही विचारपूर्वक किंवा एखाद्या रणनीतीचा भाग असतो. संघाची शंभरी आणि डॉक्टर मोहन भागवत सरसंघचालक म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक यातूनही एक संदेश देण्याचा मोदींचा प्रयत्न असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.